जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. आजचा विषय आपला असा, वन वीकमध्ये Abs बनतात का? तर मित्रांनो, भरपूर जण म्हणत असतात की पंधरा दिवस एक आठवड्यात Abs बनवून घेईल, पण सर्वात पहिले आता मी आपण इथून सुरुवात सुरुवात करूया की एक वीकमध्ये ॲप बनता की नाही. सर्वात पहिले ॲप दिसण्यासाठी बॉडी फॅट कमी असणे आवश्यक आहे, तेव्हा Abs दिसत. दुसरं आहे, हे सात दिवसात नैसर्गिक व सुरक्षित पद्धतीने होत नाही मित्रांनो, बरोबर. तिसरं, Abs म्हणजे मसल प्लस कमी फॅट. खरी गोष्ट आहे, तुमच्या बॉडीमध्ये जितकं कमी फॅट असेल तेवढे लवकर तुमचे मसल हे विजिबल होतील ॲप्सचे, म्हणून Abs हे तेव्हा दिसतील, म्हणून कमी फॅट असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर चौथा, मसल तयार होण्यासाठी सातत्याने ट्रेनिंग लागते. खरी गोष्ट आहे, भरपूर जण म्हणतात मी एक महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात बॉडी बनवून घेईल, पण जो ओरिजिनल सातत्याने रेग्युलर ट्रेनिंग करतो ना, तो व्यक्ती आणि लोकांना उत्तर देऊ शकतो की तीन महिन्यात, दोन महिन्यात, एका महिन्यात बॉडी बनते की नाही. म्हणून तुम्हाला नेहमी डेली कुठल्याही प्रकारचा गॅप न टाकता तुम्ही डेली ट्रेनिंग करणार तेव्हा तुमचे ॲप्सचे मसल हे विजिबल होते. कारण तुम्ही डेली ट्रेनिंग केली, चांगल्या पद्धतीने केली, चांगला डिसिप्लिनने डाएट केला, तेव्हा तुमचा बॉडी फॅट कमी होईल व मसल तुमचे प्रत्येक मसल दिसतील, त्यासोबत ॲप्सचे मसलसुद्धा दिसतील, बरोबर. आता एका आठवड्यात काय काय होऊ शकतं? एका आठवड्यात Abs नाही बनत ना, तर एका आठवड्यात काय काय बनू शकतं? तर सर्वात पहिले कोर मजबूत होतात, थोड्या प्रमाणात कोर हे मजबूत होतात एका आठवड्यामध्ये तुम्ही ॲप्सचं वर्कआउट डेली केला तर. त्यानंतर तुमचं पोश्चर सुधारतं. त्यानंतर तिसरे, पोटाची सूज म्हणजे ब्लोटिंग कमी होते, बरोबर आहे. तुम्हाला टाईटनेस जाणवावं लागते, थोडा टाईट लुक येऊ शकतो, बरोबर. ॲप्सला थोडा टाईट लुक येऊ शकतो, पोटाला टाईट लुक येत असतो, बरोबर. तर मित्रांनो, आता सर्वात सांगायचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एका वीकमध्ये Abs बनतात की नाही? तर मित्रांनो, सर्वात थोडक्यात एक आठवड्यात Abs येत नाही, हा आपला आजचा विषयाचं उत्तर आहे. म्हणून मित्रांनो, Ogale Fitness Coachचा आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्यावर आजचा खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. तुम्ही एक वीकमध्ये Abs बनतात नाही, भरपूर जण सांगतात एक वीकमध्ये ॲप बनून जातात, म्हणून त्यासाठी हा विषय घेतला. जय श्रीराम.